नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी साहित्य घेतलंय बघा. एक गड्डी कोथिंबीर आपण स्वच्छ निवडून चिरून हिला एका पुरणाच्या चाळणीमध्ये धुवून स्वच्छ ठेवलेली आहे मी. तर कोथिंबीर आपण ही अर्धा पाऊण तास झालं चाळणीत ठेवले. हिचं पूर्ण पाणी इथे आपण नितळून काढून हिला एकदम कोरडी फडफडीत केलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, कोथिंबीरीमध्ये बिलकुल आपल्या पाणी राहिलेलं नाहीये. तर अशा पद्धतीने कोथिंबीर स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर त्यासाठी बघा इथं तिखट मिरच्या घेतल्यात 10 ते 12, लसूण पाकळ्या घेतल्यात 10 ते 12 आपण. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपण इथं जिरं घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला वाटून घ्यायचे. त्यानंतर बघा इथं आपल्याला पांढरे तीळ लागणार आहे 1 ते 2 चमचे. त्यानंतर आपल्याला बेसन लागणार आहे, तर आपण इथं जवळजवळ 150 ग्राम बेसन घेतलेले आहे. बेसन चाळून वगैरे स्वच्छ ठेवले. थोडा मसाले घेतलेत आपण. तर बघा इथं 1.5 चमचा इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे आपण. अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा इथं धना पावडर, हिंग पावडर घेतली आपण पाव चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेले. तर छोटं मिक्सरचं भांडे घेतले आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण मिरची, लसूण, जिरे ते बारीक वाटून घेऊया. थोडं जिरं मी जास्त वापरले, वडीला चव छान येते. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतले. एकदम बारीक असं वाटण वाटले. कोथिंबीरीचं बघा सगळं पाणी नितळून गेलेलं आहे. एका मोठ्या परातीमध्ये कोथिंबीर काढून घेते. त्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. तर गरम मसाला टाकलाय, धना पावडर, हिंग, लाल मिरची पावडर, सगळं साहित्य आपण इथं टाकून घेतलेले आहे.
त्यानंतर बघा इथं आपण जे वाटण तयार केले ते पूर्ण वाटण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. वडी थोडी झणझणीत असेल तेवढी चवीला छान लागते. तर सगळं वाटण मी इथं घालून घेतलेलं आहे. पांढरे तीळ टाकले 2 चमचे भरून, छोटे 2 चमचे आपण इथं पांढरे तीळ टाकले. त्यानंतर आपण जे बेसन घेतलेले त्यातलं अर्ध बेसन मी पहिल्यांदा घालून घेतलेले. तर जसं लागन तसं तसं बेसन घालूया. चवीनुसार वरून मीठ घालून घेतलं बघा आपण. तोपर्यंत एका ताटाला आपण इथं तेल लावून घेऊया. तर खोलगट असं मी ताट घेतलेले आणि त्याला आपण तेल लावून घेतलेले. आता इथं कोथिंबीरीला सगळं साहित्य आहे ते आपण लावून घेऊया. पाण्याचा बिलकुल हे आपल्याला इथं वापर करायचा नाहीये, पाणी लागणारच नाही आपल्याला. आणि सगळं आपण बेसन पीठ घालून हे पीठ छान मळून घेतलेले आहे बघा. तर घट्टसर असा आपण हा गोळा तयार केलाय. हाताला तेल लावून पुन्हा एकदा पीठ चांगलं आपण मळून घेऊया. तर पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे आपलं. आता ताटाला तेल लावून मी आधीच ठेवलं होतं, त्या ताटामध्ये आपण हे मिश्रण आहे ते थापून घेऊया. अगदी कमी पाणी वापरून एकदम असा कडक छान असा आपण हा पिठाचा गोळा बनवलेला आहे. जास्त पातळ वगैरे केलेला नाहीये आपण. आणि हाताने असा दाबून दाबून मी हा ताटात थापून घेतलेला आहे. व्यवस्थित एकसारखं असं आपण हे पीठ ताटाला थापून घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच्यावर थोडे पांढरे तीळ आहेत ते पुन्हा एकदा भुरभुरून घेऊया. म्हणजे वडी दिसायलाही छान लागते आणि खाताना आपल्याला वडी चवीला छान लागते. तर असे बघा हे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत मी. तर एका कढईमध्ये आपण एक तांब्याभर पाणी गॅसवर ठेवलेले आहे, त्यामध्ये एक रिंग ठेवून आपण ही वडी उकडून घेणार आहे. तर झाकण टाकून हिला 10 ते 15 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवर वडी छान उकडून घ्यायची. तर वडी बघा 10-15 मिनिटांनंतर छान उकडलेली आहे आपली. आता हिला आपण कढईतच ठेवून थंड करून घेऊया. तर कढईमध्ये वडी मी अशीच ठेवली होती बघा आणि छान अशी थंड झालेली आहे. कमी पाणी टाकल्यामुळे ह्याच्या वड्या पण सुंदर पडतात. तर तुमच्या आवडीच्या साईजच्या तुम्ही इथं कोथिंबीरीच्या वड्या करून घेऊ शकता. पूर्ण अगदी थंड करून वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे वड्या व्यवस्थित कापल्या जातात. तर इथं बघू शकता वडी किती सुंदर कट झालेली, अगदी कुठेही वाकडी तिकडी झालेली नाहीये, कारण की आपण हिला पूर्ण थंड करून घेतली होती. तर एका ताटामध्ये ह्या सगळ्या वड्या काढून घेऊया.
तेल तापायला ठेवलंय लगेच आपण. कडकडीत तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर वडी इथे तळून घ्यायला ठेवूया. एक 6-7 आपण इथं कोथिंबीरीच्या वड्या तेलामध्ये घालून घेणार आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे. खालच्या साईडने याला चांगलं 5-6 मिनिटं आपण तळून घ्यायचं आणि त्यानंतर वडी इथे उलटी करायची आपल्याला. खालच्या साईडने चांगला कलर आला की आपण उलट्या पालट्या करून घेऊया ह्यांना. तर वडी पूर्ण बघा इथं छान अशी एका साईडने तळून निघाली. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूंनी आपण वड्या आहेत त्या छान अशा तळून घेतोय आता. इथं वड्यांचा अजिबात बघा भुगा वगैरे झालेला नाही, कारण की आपण जेवढा घट्ट पिठाचा गोळा केला करणार तेवढ्याच वड्या आपल्या सुंदर होतात. तर इथं बघू शकता आपल्या वडीला छान असा कलर आलेला आहे. तर वड्या आपल्या आता तळून झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता छान अशी वडी आपली कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. आपण एका ताटात इकडे काढून घेतोय. तर अशा पद्धतीने पहिला आपला वड्यांचा घाणा आहे तो तळून झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व वड्या आपण इथं आता तळून घेणार आहे. तर इथं बघू शकता वड्या माझ्या सर्व तळून झालेल्या आहेत. एका ताटामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता मस्त कुरकुरीत अशी वडी आपली तयार झालेली आहे. अगदी वरून अगदी कुरकुरीत आणि आतून छान अशी मऊसूत अशी वडी आपली तयार झालेली आहे. वरचा जो कुरकुरीतपणा आहे तो जास्त घट्ट पीठ असल्यामुळे मस्त तयार झालेला आहे.
एका ताटामध्ये आता ह्याला आपण वाढायला घेतोय. इथं बघू शकता, छान अशा आपण ह्या वड्या तयार केलेल्या आहेत. डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी अशी कोथिंबीर वडी तुम्ही नक्की करून बघा. वडी खूप सुंदर होते. जेवढा पिठाचा गोळा तुम्ही घट्ट बनवाल तेवढा वडीच्या ज्या आपल्या ज्या खापा आहेत त्या सुंदर पडल्या जातात आणि वडी अजिबात फुटली जात नाही. अशा पद्धतीने बघा आजची रेसिपी मी तयार केलेली आहे. आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.